सहा सप्टेंबर रोजी अनंत चतुर्थीच्या दिवशी देशातील दहा दिवसांच्या बाप्पांचे विसर्जन झाले. नवीन पनवेल येथील हरिओम सामाजिक मित्रमंडळ यांचा पनवेलचा राजा चिंतामणी गणरायाचे विसर्जन मोठ्या उत्साहात पार पडले. सायंकाळी साडेसहा वाजता मंडळाचे सर्व कार्यकर्ते आणि भक्तजनांच्या उपस्थितीत बाप्पाची शेवटची आरती एकत्रितपणे पार पडली. चिंतामणी बाप्पाची भव्य मूर्ती दोन वाद्यपथकांच्या गजरा, ढोल ताशांच्या निनादात आणि फटाक्यांच्या आतिषबाजीत जल्लोष मिरवणूक काढण्यात आली होती. या मिरवणुकीमध्ये ढोल ताशांच्या गजरात नागरिक मंत्रमुग्ध झाले होते. पनवेल आणि नवीन पनवेल परिसरामधील नागरिकांनी, महिलांनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेऊन नृत्य, ढोल ताशांच्या जल्लोषात भक्तिभाव अशा वातावरणात मिरवणूक मध्यरात्री बारा वाजेपर्यंत सुरू होती. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा जयघोषांनी संपूर्ण आसमंत दुमदुमला होता. अखेरीस आदई गावाच्या तलावात मोठ्या उत्साहात चिंतामणी बाप्पाचे विसर्जन करण्यात आले. Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.